नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज माझी मुक्ता तिच्या घरी चालली. आनंद आहे. 2 महिने गेले, कळलं सुद्धा नाही काय. आणि कशी माया करते बघा माझ्यावर. खूप गोंडस आहे, खूप मायाळू आहे ती. माझ्या आईसारखीच आहे. छान. तर आता आम्ही निघालोय तिला कोल्हापूरला सोडायला. ज्याच्या त्याच्या घरी जाणंच गरजेचं आहे. ते घरचे वाट बघतायत. मुलीच्या पायाचं ऑपरेशन झालं होतं, त्यामुळं ती ते पायातले रॉड काढायचे होते म्हणून ती आली होती. ऑपरेशन छान झालं, सक्सेस झालं आणि आता ती आपल्या घरी निघालेली आहे. पण आम्हाला आमच्या या नातवंडानं 2 महिने खूप प्रेम दिलं. कसे भुर्रकन वाऱ्यासारखे 2 महिने गेले, कळलं नाही. रंकाळ्यावरचं हे महादेव मंदिर आहे. छान. खूप दमलो तरी एक दिवस कोल्हापूरला येऊन राहून गेलो ना, तरी पण छान वाटतं. कसं काय वाटलं कोल्हापूरला येऊन? किती वर्षांनी आला?
6 महिन्यांनी.
6 महिन्यांनी. पण नोकरीचे किती वर्ष इथं घालवले आपण?
8.
8. आनंद होता की नाही?
एक नंबर. सगळी हायवे नाही, खाणं पिणं फिरणं.
मस्त ना?
सगळं एक नंबर.
एक नंबर. हे बघा मस्त असे, हा हा, कसे बघा डुंबतायत मस्तपैकी.
पाण्यात.
असा रंकाळा गच्च भरलाय. समाधान वाटतं कोल्हापूरला आल्यावर. खरंच जगात भारी कोल्हापुरी जे म्हणतात ना, ते खरंच आहे, अगदी खरं. खूप छान आहे अगदी. सुंदर असा लोक संध्याकाळ झाली की फिरायला येतात. कोल्हापूरची माणसं पण खूप स्वभावानं छान असतात बरं का, अगदी छान.
हा संध्या मठ आहे बघा, पाण्यात आहे आणि आतमध्ये ना गणपतीचं मंदिर आहे. जेव्हा हे कोरडं पडतच नाही खरं, थोडं पाणी राहतं, पण तेव्हा ते आतलं पाणी कमी होतं, तेव्हा गणपतीचं मंदिर हे दिसतं सर्वांना.